चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती गावामध्ये गुंटेवार नावाच्या शेतकऱ्यांनी प्लॉटिंगसाठी जे उत्खनन सुरू केलं त्या उत्खननामध्ये तथागत गौतम बुद्धाची मूर्ती सापडली आहे. धक्कादायक बाब की हे उत्खननाचं काम आठ दिवसापासून सुरू होतं आणि हे काम सुरू असल्याची माहिती प्रशासनाला या शेतकऱ्यांनी दिली नाही. ही जमीन सेन्सिटिव्ह आहे. या जमिनीमध्ये सहा वर्षापूर्वी तथागत गौतम बुद्धाची छोटी मूर्ती निघाली होती, ती सुद्धा सम्राट अशोक कालीन काळातली होती आणि अधूनमधून नांगरतानी स्तूपाचे स्तंभाचे अवशेष या ठिकाणी निघत राहतात. आज मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अवशेष सापडलेले आहेत. काही स्तू स्तूपाचे जे स्तंभ असतात ते सापडलेत, काही पाली भाषेत लिहिलेल्या शिलालेख सापडलेत, काही छोट्या छोट्या मूर्त्या सापडल्यात आणि तथागत गौतम बुद्धाची एक भव्य अशी मूर्ती सुद्धा त्या ठिकाणी सापडली. पण ज्यावेळेस समाज बांधवांनी त्या ठिकाणी धाव घेतली तर मूर्ती उत्खननापासून लांब टाकण्यात आली होती. लपवण्याच्या उद्देशाने टाकली का याची चौकशी झाली पाहिजे. आणि जेव्हा मूर्ती जेसीबीने उभी केली हे लक्षात आलं मूर्तीला पाहिल्यावर की तथागत गौतम बुद्धाचा असणारा वरचं जे चेहरा आहे तेच असणारं धडापासून गायब आहे. आणि म्हणून हे आठ दिवसात गपचूप उत्खननाचं काम का सुरू होतं, या मूर्तीचा वरचं धड कुठं गेलं, ही मूर्ती लपवण्याच्या मागं उद्देश काय होता याची सखोल चौकशी त्या ठिकाणी प्रशासनाने केली पाहिजे. अद्याप आर्कॉलॉजीचे लोक त्या ठिकाणी आले नाहीत. त्या संदर्भातील पुरातन विभागाने तात्काळ धाव घेतली पाहिजे. राज्य सरकारने या घटनेची गांभीर्याने दखल घेतली पाहिजे आणि ही संपूर्ण जमीन राज्य सरकारने ताब्यात घेऊन या ठिकाणी उत्खनन करून सम्राट अशोककालीन जे काही अवशेष मिळत आहेत त्याचा शोध घेतला पाहिजे. ही जमीन ऐतिहासिक आहे. त्या जमीन मालकाला भूसंपादनाचे पैसे देऊन त्या ठिकाणी तथागत गौतम बुद्धाचं राष्ट्रीय स्मारक झालं पाहिजे अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे. याच्यामध्ये प्रशासनाने ज्यांनी ज्यांनी दिरंगाई केली त्यांचं निलंबन झालं पाहिजे. कोणत्या अधिकाऱ्याने याच्यामध्ये हे लपवण्याचा प्रयत्न केला, हे उत्खनन करण्याआधी त्या ठिकाणी परवानगी का घेण्यात आली नाही, सहा वर्षाआधी समाज बांधवांनी निवेदन दिलेलं असताना त्याची चौकशी का झाली नाही, त्याच्यामुळे कुठंतरी हे दाबण्याचा प्रकार या ठिकाणी सुरू आहे. आणि म्हणून प्लॉटिंग न होता तात्काळ या शेतकऱ्याच्या ताब्यातून राज्य सरकारने जमीन घ्यावी आणि या पूर्ण जमिनीमध्ये व्यवस्थित पुरातन विभागाने उत्खनन करून तिथले अवशेष बाहेर काढून त्याचं भव्य असं स्मारक बनवावं अशी सुद्धा ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करत आहे. दुर्दैवाने खेदाने सांगावं वाटतंय की इंग्रजाच्या काळात हे सगळं सुरक्षित आम्हाला भेटलं, पण आज भारत म्हणून अस्तित्वात आहे. आज भारतामध्ये मात्र हे दाबलं जात आहे. हे दाबणारे मनुवादी आहेत आणि जाणीवपूर्वक दाबलं जात आहे असा असणारा आमचा थेट आरोप आहे. या मूर्तीचा वरचं धड कुठं गेलं, त्याचा चेहरा कुठं गेला याचा शोध लागला पाहिजे आणि सखोल या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे. यात जर हे सगळं जमिनीच्या खाली दाबण्याचा प्रयत्न करण्या करण्याचा प्रयत्न जर सरकारने केला तर या ठिकाणी राज्यव्यापी आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत. आजूबाजूच्या बौद्धांनी तात्काळ या जमिनीच्या ठिकाणी धाव घ्यावी आणि तिथलं जे जे आपले स्तंभ असतील, शिलालेख असतील, मूर्त्या असतील त्या सुरक्षित कराव्यात, कारण त्या ठिकाणी असलेला जो आठ दिवसापासून हे सगळं उत्खनन करतोय तो दाबण्याचा प्रयत्न करतोय, हे असल्यामुळं सतर्क झालं पाहिजे असं आव्हान चंद्रपूर जिल्ह्यातील बौद्ध बांधवांना करतोय. ती ऐतिहासिक भूमी आहे आणि त्या भूमीचं संरक्षण करणं सरकारची जबाबदारी आहे. जे जे त्या ठिकाणी निघेल ते ताब्यात घेऊन ती जमिनीवरती राष्ट्रीय स्मारक करावं अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी.